सर्वच मान्यवर, आज काही कारणास्तव सगळ्यांची नावं मी काही घेत नाही. आमदार साहेब आणि व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आपण या लग्न सोहळ्यासाठी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी आलेले सर्व बंधू भगिनी, सर्व वर्तमानपत्राचे पत्रकार, आमचे मित्रमंडळी, ग्रामस्थ मंडळी आणि हितचिंतक, सर्वांचं मनपूर्वक स्वागत आणि आभार. आज या लग्न सोहळ्यामध्ये बावीस विवाह संपन्न होत आहेत आणि वैशिष्ट्य म्हणजे आपण म्हणतो की बिगर हुंडा सामुदायिक सर्व धर्मीय, तसंच सर्व धर्मीय आणि सर्व जाती याचा मिलाप या ठिकाणी होत असते. आज या सोहळ्यामध्ये बौद्ध धर्माची दोन, मराठा हिंदू धर्माप्रमाणे मराठा चार, धनगर पाच, मातंग समाजाची तीन, रामोशी समाजाची दोन, चांभार समाजाचे एक, होलार समाजाचे एक, महादेव कोळी समाजाची दोन, वडार समाजाचं एक आणि गुरव समाजाचं एक, म्हणजे अशा सर्व जातीचं आणि धर्माचं आपण इथं सर्वांचं विवाह इथं लावून देतो आणि त्या विवाहाला आपण सर्व जाती धर्माचे लोक आशीर्वाद द्यायला पण इथं असतात. मला या प्रसंगी एवढंच म्हणायचं आहे की आतापर्यंत एकवीस वर्षामध्ये हा सोहळा प्रत्येक वर्षी संपन्न होतो. कुठल्याही कुठलीही विघ्न न येता हा सोहळा संपन्न होतो. अगदी आदल्या दिवशी पाऊस पडतो, दुसऱ्या दिवशी पडतो, पण त्या दिवशी पाऊस सुद्धा साथ देतो. अशा पद्धतीनं हा विवाह सोहळा संपन्न होतो आणि ह्याला सर्वांचंच अगदी मनापासून सहकार्य असतं. सर्व प्रेमानं या सोहळ्याकडे बघत असतात. या आसपासच्या आपल्या सर्व गावातील ग्रामस्थ सुद्धा या सोहळ्याला मुद्दाम उपस्थित असतात, जेवायला उपस्थित असतात आणि सर्व कार्यक्रम असा काय व्यवस्थित होतो. मी या सर्व आजच्या वधूवरांना आमच्या संस्थे